बघून घ्या मित्रांनो, आपला स्वतःचा कंटेंट आहे हा, कारण की आपण आमचे आम्ही जिथं काम करतो तिथं सफरचंदांचे झाडं लावलेली आहेत. कारण की मी निलेश साबळे सरांचे व्हिडिओ पाहत पाहत मी पण म्हटलं आपण पण काढावे, कारण की सर ड्रॅगन फ्रूटची माहिती सांगतात आणि प्रत्येकाची माहिती सांगतात आणि आपण पण मी म्हटलं मी पण तसं करून पाहतो. तर मी पण व्हिडिओ काढायला चालू केले, कारण की आपल्याजवळ आहे अँड्रॉइड मोबाईल, कारण की आपली क्वालिटी काही एवढी जबरदस्त नाही आहे. तर आपण पाहू शकता सफरचंदांची क्वालिटी. आपल्या मोबाईलची क्वालिटी अशी आहे मित्रांनो. काही काही जणांच्या कमेंट येतात, भाऊ व्हिडिओ हा फाटेल फाटेल दिसते, कारण की मोबाईल नाही भाऊ आपल्याजवळ, आपल्याजवळ रिअलमी सेवन मोबाईल आहे, कारण की त्याची क्वालिटी फाटते. तर आपण काढतो, थोडंसं एडिट पण करतो, आपल्याला काही एवढं एडिट जमत नाही भाऊ. हे बघा, इथं पण कटलेली आहे जास्त करून. हे बघा, टेप मारलेला आहे मी तरी पण.